हॅलो एव्हरीवन, तर कशा आहात तुम्ही सगळे? तर पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. सो आज आहे गुरुवार, स्वामींचा अकरा गुरुवारचं व्रत मी करत होते. सो आज आहे अकरावा गुरुवार. सो शेवटचा नाही म्हणता येणार, आपण नित्यसेवा वगैरे करतच राहणार, त्याच्यामुळे मी शेवटचा गुरुवार आहे अकरावा असं नाही म्हणणार. सो आज आहे अकरावा गुरुवार, उद्यापन आहे आज. सो आता मी मस्त फ्रेश वगैरे झालेली आहे. आज प्रचंड धावपळ असणार आहे, प्रचंड. आज असं झालेलं आहे की स्वामींसाठी काय काय बनवा आणि काय काय नाही. स्वामी तर सतत आपल्यासोबतच असणार आहेत. रोज आपण काही ना काहीतरी नैवेद्य अर्पण करू शकतो, पण आज एकदम ती वेगळीच फिलिंग आहे अकराव्या गुरुवारची. सो मी पूर्ण माझे अनुभव लवकरच तुमच्यासोबत नक्की शेअर करेन सर्व. आणि गरम, बापरे, बघू शकतो खूप गरमी वाढलेली आहे. बरेच राज्यात पाऊस वगैरे सुद्धा पडलेला आहे. सो चलो आता तयारी करू.
सगळ्यात पहिलं इथे मी रांगोळी काढून घेतलेली आहे. सो अशी काय एवढी मोठी नाही काढली, कारण की माझ्याकडे खरंच वेळ कमी होता. सो त्याच्यामुळे ते मस्त अशी रांगोळी काढून घेतली आणि इथे पूजासुद्धा प्रॉपरली मांडून झालेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी मी पूजा मांडलेली आहे. सगळी फुलांनीच डेकोरेट केलेलं आहे. स्वामींना मी आवडतं ते चाफ्याचं फूल, परत गुलाबाचं फूल आणि भगवं फूल म्हणजे ऑरेंज कलरचे फुलं हे सुद्धा अर्पण केलेले आहे. तिथे बघू शकता तुम्ही मस्त असं आता पूजा करून घेते सगळी.
जसं की तुम्ही बघितलंच, आज गुरुवार आहे. तशाच प्रकारे गुरुवारच्या प्रकारे मला माहितीच आहे गुरुवारचं स्वामींचं ते अकरा गुरुवार चालू आहेत. सो आज लास्ट गुरुवार आहे, तुम्ही बघितलंच असेल. सो आता बघूया काय करते ती. सो चल,
इथे मी आता सगळं स्वामींची सेवा करून घेतलेली आहे. त्यांनी क्लिप्स घेतलेल्या, सो बरं झालं मला इथं टाकायला झाल्या. त्याच्यानंतर मग एका बैठकीतच मी सगळं पूर्ण केलेलं आहे, तारक मंत्रापासून जप वगैरे सगळं. सो
काय झालं, झालं वाचून सगळं? बापरे, फास्ट चालू आहे. प्रो झाले आता. तोंड दाखव.
निशंक होय रे मना, निर्भय होय रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे.
तर आता इथे जप वगैरे माझं चालू आहे. हे झाल्यानंतर मी आता डायरेक्ट जेवण करायला लागणार आहे, कारण की मला भरपूर सारे पदार्थ करायचे आहेत स्वामींसाठी.
सो येस गाईस, सगळी पूजा वगैरे झालेली आहे. आता मी नैवेद्य बनवायला घेणार आहे. एका बैठकीतच सगळं पूर्ण केलेलं आहे मी. सो मस्त वाटलं. आता बनवणार आहे मी जेवण, नैवेद्य स्वामींना जे जे आवडतं ते सगळं बनवणार आहे मी आता. आता मी बनवणार आहे पुरणपोळी. सो चला बनवायला घेऊया. आता त्याच्यात किती वेळ जातोय काय माहिती. सो चलो आता बनवून घेऊ मस्त. आणि कोणी कोणी अकरा गुरुवार किंवा स्वामींचे कोणत्या कोणत्या जर सेवा केल्या असतील तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुमचेसुद्धा अनुभव नक्की तुम्ही शेअर करू शकता. सो नक्की कमेंट करा. आणि माझी इन्स्टा I D आहे सायली नितेश वाघमारे, त्याच्यावर सुद्धा जाऊन तुम्ही फॉलो करू शकतात. आणि जर तुमचे अनुभवसुद्धा शेअर करायचे असतील तर तिथे मला डी एम करा. सो चलो गाईस, आता जेवण बनवू.
इथे पहिलं खाऊन घेते. इथं मी आंबा खाणार आहे, बाकी काहीच नाही. मी फराळ वगैरे काही करत नाही. सो इथे आता सगळं खाऊन घेते. आंबा म्हणजे आहे तो कापलेला. आणि आता इथे जेवणाची तयारी करायला घेतलेली आहे मी. वाटण वगैरे सगळं काढून पोळीसाठी, आमटीसाठी. त्याच्यानंतर
तर तुम्ही बघू शकता इथं मस्त पुरण असं बनवून ठेवलंय. इथं मसाला म्हणजेच आमटीची तयारी. सो अजून काय बाकी आहे?
राईस झालाय, अजून इथे राईस पण झालाय,
हो, राईस पण झालाय.
भजीचं बॅटर पण करून झालंय,
ओके, भजी, कांदा भजी.
बाकीचं चाललंय.
हो हो, कसली तर्री काढली आहे जबरदस्त, मस्त झाले.
तरी आपलं स्टोरेज फुल झालंय म्हणून ह्याच्यामध्ये काढायला लागतंय, म्हणून व्यवस्थित थोडे आजचे फुटेज आले नसतील गाईस, कारण की माझी मेमरी पूर्ण फुल झाली आहे स्पेस, आणि आता मला डिलीट करत बसायला सुद्धा टाईम नाही आहे, म्हणून मी दुसऱ्या ह्याच्यातून काढते. सो थोडं समजून घ्या.
हे काय पुरण
हां, हे पुरण करते.
बघू खाली. हम्म, छान झालं. ऑलमोस्ट झालंच आहे ना
तरी बरंच बाकी आहे अजून काय काय,
आता. काय बरंच बाकी आहे. भजी आणि पोऱ्या पोळ्या सॉरी शिरा पण बनवणार आहे.
शिरा बाकी मठात न्यायला.
वा, मजा आ गया, मजा आ गया, मजा आ गया. गाईस, हे बघून नक्की तुमच्या तोंडाला पण पाणी सुटलं असेल. कॅमेरा इफेक्टमध्ये जास्त दिसून येत नाही, बट रिअलमध्ये जर बघितलं ना, I like it.
हा ना,
मस्त तर्रीवाली आमटी.
डंग डग डंग डग डंग झालं. आता एवढं पुरण झालं की मग पोळ्या करायच्या, झालं. सो चलो.
आणि बघितलं तर घी कमी होतं, सो लगेच मी ऑनलाईन घी मागवून घेतलं. हे खूप आता हँडी झालेलं आहे, बरं झालं घीसुद्धा पटकन आलं. मग इथे मी लाडूची तयारी करत होती.
सो येस गाईस, अवतार माझा इग्नोर करा. इथे मी बनवत आहे बेसनाचे लाडू. इथे ऑल जेवण रेडी आहे, फक्त आता मला पोळ्या करायच्या आहेत. म्हणजे थोडा इथे हलवायचं होतं हे, त्याच्यामुळे आता खाली लागलं जाईल. हां, तर आता मी बेसनाचे लाडू करायला घेणार आहे. फक्त वळायचे आता हे झालं की त्याच्यानंतर मी पोळ्या लाटून घेईन. मग ऑल डन झालेलं आहे. असं एकही पदार्थ मी ठेवला नाही आहे की जो स्वामींना आवडतो आणि मी नाही बनवला आहे आजच्या ह्याच्यासाठी. सो मी सगळं बनवलेलं आहे. तर तिथे बेसनचे लाडू राहिलेले तेही सुद्धा बनवून घेतलेत. सो चलो आता सगळं झाल्यावरच भेटते.
तर आता इथे मस्त अशा टमटमीत पोळ्या फुगलेल्या आहेत, इथे बघू शकता. अशा एक दोन नाही तर सगळ्याच पोळ्या मस्त फुगलेल्या आणि खरंच खूप छान वाटत होतं आणि एकदम मऊ मऊ मस्त झालेल्या पोळ्या. सो अशा प्रकारे सगळं जेवण डन झालेलं. शेवटी मी पोळ्याच बाकी ठेवलेल्या फक्त करण्यासाठी, सो म्हणजे गरम राहतील जेवेपर्यंत, त्याच्यामुळे. तर इथे मी सगळ्या पोळ्या उरकून घेतल्या, तुम्ही बघू शकता. मी एक असं नाही की एक दोनच पोळ्यांचे, बऱ्याच पोळ्यांचे व्हिडिओज घेतलेले आहेत आणि मस्त फुगलेले आहेत सगळ्या पोळ्या. त्याच्यानंतर मग आता स्वामींना नैवेद्य दाखवायचा होता आणि आरती करायची होती, बस एवढंच हे बाकी होतं. सो इथे मी नैवेद्य दाखवून घेतलेला आहे स्वामींना, आरतीसुद्धा झालेली. इथे पोळी, परत आमटी, भात, खिचडी स्वामींना जे आवडतं, परत शिरा, बेसनचा लाडू आणि भजी, हे सगळे स्वामींच्या आवडीचे पदार्थ आहेत. सो माझ्याने जेवढे प्रयत्न जमलं मला करायचं, सो मी केलेला आहे. अशा प्रकारे माझं अकरा गुरुवारांचं व्रत चाल चांगलं झालं आणि चांगलं सुटलं.
येस गाईस, इथे अशी मी तयार झालेली आहे. इथे नैवेद्य पण दाखवलं जसं की तुम्ही बघितलं. आता चालले मी मठामध्ये. सो चलो.
सो त्याच्यानंतर आम्ही मठामध्ये गेलो. इथे मी जो शिरा बनवलेला तो इथे मी सगळा तो वाटला. मिस्टरसुद्धा इथे बघू शकता सर्वांना वाटत होते. तो प्रसाद करायचा असतो आणि मठामध्ये जाऊन आपल्या जवळच्या वाटायचा असतो किंवा जे कोण असतील त्यांनासुद्धा आपण खाऊ घालू शकतो.
सो येस गाईज, आत्ताच मी घरी आले मठामधून आणि माझं मठामध्ये गेली मी तेव्हाच माझं पार्सल आलेलं. हो, एवढ्या रात्री पार्सल आलं आहे. ते बोलले की खूप पार्सल होतं, त्याच्यामुळे मी बोलली पण त्यांना. सो आलेलं आहे माझं पार्सल. सी, एक दोन दिवस आधी पण आलेले. आता ॲक्च्युली जाणार आहे थोडं बाहेर, त्याचे पण तुम्हाला व्लॉग्स बघायला भेटतील. सो मी अशीच गेलेली, काहीच गळ्यात वगैरे पण चेंज नाही केलं, कारण की उशीर झाला असता. आपली सेवा महत्त्वाची आहे, बाकीचं काही नाही, एवढं रोज तर करतोच. सो मस्त स्वामींना नैवेद्य वगैरे सुद्धा दाखवला. आता उद्या पण सुद्धा झालेला आहे, तिकडे सुद्धा प्रसाद वाटला. मी आता जेवायला हे करेन. सो चलो पार्सल बघूया.